नमस्कार, पोलीस काकामध्ये आपलं स्वागत. गर्ल स्कॅम, दोन तासांच्या डेटिंगसाठी बिल किती येते? एकटेपणा दूर करण्यासाठी अनेक फोन मेसेजेस येत असतात. अनेक लोक हल्ली डेटिंग ॲपचा वापर करतात. मात्र या डेटर टिंडर या डेटिंग ॲपवर ओळख झालेल्या युवतींच्या मदतीने गंडा घालवण्याचा प्रकार समोर आला असून अनेक तक्रारी आता सध्या पोलिसांकडे आल्या आहेत. मुंबईच्या अंधेरी पश्चिमेकडील वीरा देसाई रोड परिसरातील असलेल्या the red room आणि गॉडफादर नावाच्या हॉटेलमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. टिंडर या ॲपच्या माध्यमातून ओळख झालेली युवती ही सध्या युवकांना the red room किंवा गॉडफादर सारख्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवते. त्या ठिकाणी अवघ्या दोन तासात महागडे पेय किंवा खाद्यपदार्थ ऑर्डर करून खाऊन पिऊन झाल्यावरती काहीतरी कारण सांगून हळूच तिथून निघून जाते आणि मग हॉटेलचे आलेले किमान पन्नास ते साठ हजारांचे बिल मात्र पीडितांच्या खिशातून हॉटेल मॅनेजमेंट आणि त्या ठिकाणी असणारे बाउन्सर हे त्यांच्याकडनं वसूल करतच आहेत. टिंडर ॲपवर ओळख झालेल्या युवतींचा मोबाईल नंतर लागत नाही आणि यामुळे आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या ध्यानात येते. असे ध्यानात आल्यानंतर काही युवकांनी मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावरती या संदर्भात तक्रारी नोंदवल्या आहेत. या प्रकरणी आंबोली पोलिसांकडून ते ॲप कोण ऑपरेट करत आहेत, त्यात कोण सहभागी आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या मुली सहभागी आहेत आणि यामध्ये या हॉटेलचा नेमका रोल काय आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. भारतात टिंडर, बंबल, बड्डू, वू यांसारख्या ॲप्सची लोकप्रियता प्रचंड आहे. टिंडर हे डेटिंग ॲप तर भारतामध्ये सर्वाधिक लोकप्रिय आहे. या डेटिंग सर्व्हिसला दोन हजार बारामध्ये सुरुवात करण्यात आली होती आणि आता तब्बल तेरा भाषांमध्ये हे ॲप उपलब्ध आहे. तरी आपण सतर्क राहावे, काळजी घ्यावी, कुठल्याही आमिषाला बळी पडून स्वतःचा नुकसान करून घेऊ नये. धन्यवाद.